Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघातील विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांच्या निवडणूक प्रचाराचा झंझावात मतदारसंघात जोरदार सुरू असून जनतेच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे स्वातीताईंचा निवडणूक प्रचार सध्या निर्णायक वळणावर आला आहे. नुकत्याच शेगाव तालुक्यातील गावांमध्ये महाविकास आघाडीच्या झंझावाताने स्वातीताई वाकेकर यांनी प्रचारामध्ये मोठी आघाडी घेतल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. शेगाव तालुक्यातील ग्राम गोडेगाव येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर मतदारसंघातील गोडेगाव बुद्रुक, गोडेगाव खुर्द, कुरखेड, नागझरी, घुई हिंगणा, वैजनाथ, उन्हारखेड, टाकळी, नागझरी, वरखेड, जवळा पळसखेड, जवळा बुद्रुक आदी गावांमध्ये महिला, शेतकरी, गोरगरीब जनतेने स्वातीताईंच्या निवडणूक प्रचाराला आपले समर्थन दर्शविले. याप्रसंगी महाविकास आघाडीचे व मित्रपक्षाचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता शेख अजीज, शेगाव.